नमस्कार शेतकरी बंधूंनो, यश ॲग्रो तासगाव तर्फे तुमचे स्वागत. आपण द्राक्ष या नगदी पिकाबरोबरच इतर नगदी पिके व हंगामी पिके यावर देखील कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करतोय. तर आजचा चर्चेचा विषय आहे सोयाबीनचे कोणते वाण आपल्या शेतामध्ये पेरायचे. शेतकरी बंधूंनो, लवकरच मान्सून सुरू होतोय व खरीप हंगामासाठी बहुतांश शेतकरी सोयाबीन या पिकाची निवड करतात. सोयाबीनचा दर हा 4400 रुपये प्रति क्विंटल राहू शकतो. त्यामुळे सोयाबीन हे खरीप हंगामामध्ये आपल्याला चांगला मोबदला मिळवून देणारे पीक ठरते. मी आशा करते की आपण पेरणीपूर्वीची कामे जसं की नांगरणी, कुळवणी, काही जण बेड पद्धतीनं देखील सोयाबीन या पिकाची लागवड करतात, ही सर्व कामे आपली झाली असतील. सोयाबीन या पिकामध्ये बरेच वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर आता आपण या वाणाबद्दल तसेच त्यातून आपणास किती उत्पादन मिळू शकेल याबद्दल जाणून घेऊ. तर शेतकरी बंधूंनो, या वाणांमधील प्रथम वाण आहे MAUS 612. हे वाण तांबेरा रोगास प्रतिकारक आहे, तसेच शेंगा तडकण्यास देखील सहनशील आहे. या वाणाचा कालावधी 93 ते 98 दिवस आहे व हे वाण एकरी 12 ते 15 क्विंटल उत्पादन देते. यानंतर KDS 992 हे वाण देखील तांबेरा व पाने खाणारी अळी यास सहनशील आहे. या वाणाचा कालावधी 100 ते 105 दिवसांचा आहे. तर हे वाण एकरी 10 ते 12 क्विंटल उत्पादन देते. यानंतरचं पुढचं वाण आहे KDS 726 म्हणजेच फुले संगम. हे वाण देखील तांबेरा, जीवाणूजन्य करपा या रोगास प्रतिकारक आहे. या वाणाचा कालावधी 105 ते 110 दिवस इतका आहे व हे वाण एकरी 10 ते 15 क्विंटल उत्पादन देते. यानंतरचं वाण आहे JS 9305. हे वाण अनेक रोग व किडीस कमी बळी पडणारं आहे. या वाणाचा कालावधी 90 ते 95 दिवसाचा आहे. तर हे वाण एकरी 8 ते 10 क्विंटल एवढं उत्पादन देतं. यानंतर KDS 344 म्हणजेच फुले अग्रणी. हे वाण देखील तांबेरा या रोगास प्रतिकारक आहे. या वाणाचा कालावधी 100 ते 105 दिवसांचा असून हे वाण एकरी 8 ते 10 क्विंटल इतकं उत्पादन देतं. याशिवाय KDS 753, JS 335, PDKV Amba, JS 9560 असे अनेक चांगल्या दर्जाचे वाण उपलब्ध आहेत. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.